या डुप्लिकेट काम करणाऱ्या गुत्तेदाराच्या नावानं 3 कोटी 69 लाखाची निविदा 7 कोटी 91 लाख करून ठेवलेल्या अधिकाऱ्याच्या नावानं, या इथल्या येणाऱ्या भाविक तसेच तुळजापुरातील नागरिकाची प्राथमिक हेळसांड करणाऱ्या शासनाच्या नावानं, या डुप्लिकेट काम करणाऱ्या गुत्तेदारच्या नावानं. जुन्या कंपाऊंडवर नवीन कंपाऊंड करून बिल काढणाऱ्या गुत्तेदाराच्या नावानं, बिगर लाईट बिगर पाण्याची व्यवस्था करून ही उद्घाटन करणाऱ्या या शासनाच्या नावानं.
आज श्री क्षेत्र तुळजापूर येथे जे जुनं बसस्थानक आहे, त्या जुन्या बसस्थानकाचं काम आणि त्याची निविदा 3 लाख 69 लाखा 3 कोटी 69 लाखाची असताना 8 कोटीच्या आसपास या ठिकाणी ही निविदा नेण्यात आली. तुम्ही जर पाहिलं, 1983ला जुनं बसस्थानक झालं होतं. आज जवळजवळ 50 वर्षानंतर हे नवीन बसस्थानक झालेलं आहे आणि हे करत असताना पुढच्या 50-60 वर्षाचा विचार करून हे बांधलं गेलं पाहिजे होतं. आज इथं साधी बस सुद्धा पार्क होत नाही. या ठिकाणी जवळजवळ ह्या बस स्टँडच्या मागे किंवा ह्या भिंतीच्या मागे 10 ते 15 फूट जागा मागे उरलेली असताना या ठिकाणी एवढं पुढं बांधकाम घेऊन बांधायची गरज नसताना बांधलं. आज परवाचा अतिवृष्टीचा पाऊस ज्यावेळेस झाला त्यावेळेसचे पण या ठिकाणी बऱ्याच माध्यमांनी, सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग घेतलेलं आहे आणि या व्हिडिओ शूटिंगमध्ये जर बघितलं तर आतला इथं बसलेला माणूस भिजत होता. मागून पाणी, पुढून पाणी. मग हे बांधलंय कशासाठी? 8 कोटी खर्च करून बांधलंय म्हणता तुम्ही. ह्या ठिकाणी शौचालय केलेले आहेत, असून नसल्यासारखे शौचालय केले. या ठिकाणी ती बिल्डिंग बांधायची गरज नसताना ती बिल्डिंग बांधून घेतली. त्या ठिकाणी कुलूप लावलेले आहेत त्या शौचालयाला. आज या ठिकाणी CCTV नाही आहे. त्या ठिकाणी ज्यावेळेस बाहेरून गाड्या येणार आहेत, सूचना करण्याकरता माईक नाहीये, लाईट व्यवस्था नाही, CCTV नाही. आत्ताच आमच्या समोर एका आमच्या महिला भगिनीचं या ठिकाणी मंगळसूत्र चोरी झालं.
या ठिकाणी पोलीस यंत्रणा नाही, त्यांची सुरक्षा रक्षक नाही आहेत. मला वाटतंय की या ठिकाणी फार मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी का भ्रष्टाचार झालेला आहे, बोगस काम झालेलं आहे. मला वाटतं की तुम्ही बघितलं, आज सर्व सोशल मीडिया आणि पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्ही निरीक्षण करून या, जुन्या भिंतीवर एक नवीन भिंत चढवलेली आहे. मी सर्वसामान्य नागरिकाला विचारू शकतो, म्हणजे या ठिकाणी विचारू, चौकशी करायची किंवा तुम्ही विचारात घ्या, हे 8 कोटीचं बांधकाम आहे का? एवढा मोठा परिसर असताना या ठिकाणी पार्किंगला जागा नाही, या ठिकाणी आज लाईटची व्यवस्था नाही. तुम्ही जर बघितलं इथं फॅनची व्यवस्था नाही. आज असून नसल्यासारखं हे बसस्थानक झालेलं आहे. मला वाटतं या दोषींवर कडक कारवाई आणि गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. मी सर्वसामान्य माणसाला, पत्रकार बंधूंना या ठिकाणी प्रश्न विचारतो की तुम्ही हे जे परिसर जर बघितला, परिसर बघा, निरीक्षण करा, जुन्या भिंतीवर नवीन भिंत चढवलेली आहे. याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. वारंवार महाविकास आघाडीनं पत्रव्यवहार केलेला आहे की इथं भ्रष्टाचार होत आहे, निकृष्ट बांधकाम होत आहे. फक्त गुत्तेदार जगवण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी हे बसस्थानक उभा केलेलं आहे. मला वाटतं की ह्याला दुरुस्ती होऊ शकत नाही. 50-50, 60-60 वर्ष पुढचं नियोजन करून हे बांधलं गेलं पाहिजे होतं. या ठिकाणी नागरिकांचा सूचना घेणं गरजेचं होतं, भाविकांचा सूचना घेणं गरजेचं होतं. असं असताना उद्घाटनाचा घाट या पालकमंत्र्यांनी, इथल्या स्थानिक आमदारांनी घातला आणि उद्घाटन लवकर करून घेतलं. आज सुखसुविधा, कारण की तुम्ही बघताय की तुळजापूरला येणाऱ्या भाविकांची संख्या वाढत आहे, तर त्या दृष्टीनं याच्यात विचार करणं गरजेचं आहे. तर मी महाविकास आघाडीतर्फे, शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट आणि काँग्रेस पक्षातर्फे, शेका पक्षातर्फे आणि सर्व समविचारी पक्षातर्फे या पूर्ण या बसस्थानकाच्या या निकृष्ट कामाचा मी निषेध करतो. आणि मला वाटतं की याच्यात जर चौकशी केली नाही, गुन्हे दाखल केले नाहीत संबंधितावर.
2023 पासून या स्टँडचं जे टेंडर झाल्यापासून टोटल भ्रष्टाचार करत आलेले आहे. उदाहरण दाखवायचं तुम्हाला, त्यावेळेपासूनचे
अरे काय झालं ते
हे कामाचे फोटो, हे काम दर्जादार
खरं तुझ्यामुळं मी तू जर म्हणलं असताना ते मला हे असं असं व्हायचं, मी वायरची व्यवस्था केली असती.
हे कशा पद्धतीने केलं, निकष दर्जाचं माती खडी मिक्स वाळू तर नाही.
काय मूर्खाचा बाजार आहे राव तुझा. अरे काय काय आंदोलन संपल्यावर करतो काय?
ही जॉईंट ही जी केलेले आहेत 5-5 6-6 फुटात जॉईंट आहेत, टोटल भ्रष्टाचार केलेला आहे. या अनुषंगाने टोटल पत्र ही जॉईंट बघा दाखवायचं म्हणजे उदाहरण ही जॉईंट एवढा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि मुळात ह्याच्या इस्टिमेटपेक्षा डबल किमतीवर करून बोगस केलेला आहे. आणि इथं आज पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही, नळ नाही, लाईट नाही, काही नाही. फक्त अधिकारी आणि पुढाऱ्यांना गुत्तेदार जगविण्याच्या दृष्टिकोनातून हे केलेलं आहे. याला वाचा फोडण्यासाठी म्हणून आज हे बोंब मारो आंदोलन चालू केलेलं आहे. यामध्ये बरेच अशा घटना आहेत की टोटल पॉईंट न पॉईंट दिलेले आहेत आणि पत्रव्यवहार केलेले आहेत 2023 पासून, पण अद्याप कुठलीही कारवाई नाही. मी खातो, तू खातो, दोघं मिळून खायचं आणि लोकांना येड्यात काढायचा, हा एकमेव महाराष्ट्र शासन आणि परिवहन महामंडळाने उद्योग घातलेला आहे. हे जर नाही झालं तर वेळ प्रसंगी न्यायालयात दाद मागून संबंधित अधिकारी असो, पुढारी असो, लोकप्रतिनिधी असो किंवा गुत्तेदार असो, यांना कायदेशीर कारवाई केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाहोत.